लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा मार्चच्या भागामध्ये सरोजची मनस्थिती बरोबर नसते. अद्वैत जोतपासून आता इकडे खऱ्यांच्या घरी गेलाय. सरोजची खूप चिडचिड होत असते, तिचं डोकं दुखत असतं. तितक्यात तिथे आगीमध्ये तेल ओतण्यासाठी रोहिणी येते आणि वहिनी काय झालंय, काही त्रास होतोय का, चल आपण बाहेर जाऊया का? सरोज म्हणते हे बघ रोहिणी, ऑलरेडी माझं डोकं दुखतंय, तू नको मला अजून त्रास देऊस. रोहिणी म्हणते तुला अद्वैतची आठवण येते ना, थांब मी तुला अद्वैतला व्हिडिओ कॉल लावून देते. असं म्हणत मुद्दाम आता रोहिणी नाटक करायला लागते आणि आता ती मुद्दाम अद्वैतला व्हिडिओ कॉल लावते. इकडे आता घास भरवण्याचा प्रोग्राम चालू असतो. बाजूची शकू आलेली असते आणि एकमेकांना घास भरवा घास भरवा असं म्हणत दोघांना घास भरवायला लावते. मग अद्वैत घास भरवायला येतो तोपर्यंत काजू म्हणते थांबा थांबा, तुमचा फोन द्या इकडे, मी फोटो काढते. आणि काजू अद्वैतच्याच फोनमध्ये या दोघांचा घास भरवण्याचा फोटो काढत असताना अचानक रोहिणीचा कॉल येतो. त्यावेळेला काजू म्हणते रोहिणी आत्याचा कॉल आहे आणि अचानक चुकून तो कॉल रिसीव्ह केला जातो. कॉल रिसीव्ह केल्यावरती व्हिडिओ कॉलमध्ये सरोजला दोघंजण एकमेकांना घास भरवताना दिसतात आणि सरोजचा रागाचा पारा चढतो. अद्वैत काय चाललंय हे सगळं, तिकडे जाऊन काय करतोयस तू, असं म्हणत ती अद्वैतवरती चिडते. आता मात्र अद्वैत तो मोबाईल घेतो, आईला काही उत्तर देण्याच्या आधीच तो मोबाईल कट करून टाकतो आणि मग सरोज अधिकच चिडते. सरोज विचार करते म्हणजे मी त्याला प्रश्न विचारला तर माझा मोबाईल कट करून टाकलात. रोहिणी आगीत तेल ओतायला तिकडे उभीच असते. रोहिणी म्हणते सरोज वहिनी बघितलंस का, तुझा मुलगा एका दिवसात तिकडे जाऊन बदलला आणि तुझ्या लक्षात येतंय का? पण हे सगळं चांगलंच आहे, म्हणजे तिकडे गेल्यामुळे अद्वैतला क्वालिटी टाइम स्पेंड करता येईल त्याच्या बायकोसोबत, कुणाचीही आडकाठी असणार नाही, कळतंय का तुला, हे सगळं खूप चांगलं आहे. असं म्हणत रोहिणी मुद्दाम सरोजला या सगळ्यामध्ये भडकवत असते आणि सरोजचा रागाचा पारा चढतो. अद्वैत असं कसं वागू शकतो, मी नको म्हणत असताना तिकडे गेला, त्यानंतर तिला घास भरवतोय, नक्की चाललंय तरी काय? रोहिणी म्हणते तसं काही असेल का? असा विचार करून करून सरोजचा राग नुसता संताप संताप होत असतो. तोपर्यंत इकडे आता नैना पाठलाग करत आलेली असते राहुलच्या मागे. राहुल कोणत्या तरी प्रियासोबत बोलत असतो, प्रियाला भेटायला आलेला असतो. राहुलला प्रियासोबत बघून आता इकडे नैनाचा पारा चढतो आणि आता राहुल प्रियाला सांगत असतो खरंच प्रिया तुला भेटून मला खूप आनंद झाला, आणि तो प्रियाला मिठी वगैरे मारतो. प्रिया आणि राहुल एकमेकांसोबत अगदी रोमॅन्टिक होत असतात आणि हे सगळं नै नैनी पाहते. नैनी पाहते आणि तिला खूप राग येतो. ती रागारागात तिकडे येते आणि काय चाललंय राहुल हे तुझं, आणि कोण आहेस ग तू? यावरती प्रिया म्हणते तू कोण आहेस आणि इथे कशाला आलेस? यावरती आता मात्र नैना म्हणते बघ मला तुझ्याशी वाद नाही घालायचा आहे, आपण या विषयावरती नंतर बोलू, मला आत्ता राहुलसोबत बोलायचं आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून निघ बरं.
प्रिया म्हणते मी का निघू? नैना म्हणते मी तुला म्हटलं ना मला राहुलसोबत बोलायचं आहे म्हणून. त्यावरती प्रिया चिडते आणि तणतण करत तिकडून निघून जाते. त्यावरती राहुल म्हणतो प्रिया तू आत्ता ये, नंतर भेटू बरं आपण, मी तुला नंतर समजावतो. असं म्हणत तो प्रियाला जायला सांगतो. प्रिया गेल्यावरती नैना चिडते आणि राहुल तू मला डिच करतोयस, मला म्हटला होतास की तू एका मीटिंगला चाललायस आणि ही तुझी मीटिंग आहे का? तू मला फसवण्याचा प्रयत्न करतोयस, आत्ता मला समजलं की तू टाळाटाळ का करतोयस. राहुल म्हणतो तू मिडल क्लास ती मिडल क्लासच राहणार. तुमच्या मिडल क्लासचं कसं असतं ना, तुम्हाला असं वाटतं की बिझनेस मीटिंग या फक्त ऑफिसमध्ये होतात. अगं ती माझी फॅशनची क्लायंट होती, म्हणजे ती माझ्या फॅशन डिपार्टमेंटची क्लायंट होती, तिला मी समजावून सांगत होतो. तुम्ही मूवीज बघता आणि तुम्हाला वाटतं की ऑफिसमध्ये सगळ्या डील मोठ्या लोकांच्या होतात. मोठ्या लोकांच्या डील ह्या बाहेरसुद्धा होत असतात. माझी डील तिच्यासोबत होत होती आणि तू तू काय केलं? मिडल क्लासप्रमाणे इथे आलीस, माझी डील कॅन्सल केलीस, बोलू नकोस माझ्याशी. नैना म्हणते राहुल ऐक, मला जे वाटलं ते मी बोलले, खरंच माझं चुकलं असेल. राहुल म्हणतो तू गप्प बस. तोपर्यंत दोघांची भांडणं चालूच असतात. इकडे आता ज्या वेळेला अद्वैतने कलाला घास भरवलेला असतो, मग कलासुद्धा अद्वैतला घास भरवते आणि म्हणते तू माझ्या आईचा मान राखून मला घास भरवलास तर मी सुद्धा तुला घास भरवते. आणि अजून एक गोष्ट सांगू का, तू ना सरोज मॅडमचा फोन कट करायला नको होतास. अद्वैत म्हणतो तू नको मला सांगूस काय करायचं ते. आणि मग अद्वैत म्हणतो हे काय आहे? त्यावेळेला आता संगीता सांगते ही ना ही मुळ्याची कोशिंबीर आहे. अद्वैत ती मटकन खाऊन टाकतो. संगीता म्हणते काजू बघितलंस, मी तुला म्हटलं होतं ना अद्वैतरावांना मुळ्याची कोशिंबीर आवडेल, तू नाकं मुरडत होतीस. काजू म्हणते येऊ, मला तर मुळ्याची कोशिंबीर बिलकुल आवडत नाही. संगीता म्हणते अद्वैतराव अजून वाढू का? यावरती अद्वैत म्हणतो नाही, मुळ्याची कोशिंबीर मला पण पूर्ण अजिबात आवडत नाही, पण कधी कधी काय असतं आपल्या वाटेला आलेल्या गोष्टी न आवडीच्या असल्या तरी आपल्याला त्या पचवाव्या लागतात. त्यावरती कला म्हणते असं आहे का, आणि अद्वैतला ठसका लागतो. त्यावरती कला सांगते न आवडणाऱ्या प्रत्येक गोष्ट आपल्याला पचतेच असं नाही, पचायला जड असलेल्या गोष्टी कधी खाऊच नाही. असं म्हणत कला टोमण्याला टोमणा प्रतिउत्तर त्याला देऊन टाकते, अंगावरती काही बाकी ठेवत नाही. आता हे सगळं आटपल्यावरती सगळेजण आता बाहेर बसलेले असतात. अद्वैत बेडरूममध्ये म्हणजे कलाच्या रूममध्ये आतमध्ये असतो. तोपर्यंत इकडे आता दिनकर सांगत असतो खरं तर रीतीप्रमाणे अद्वैतरावांनी आज इथे थांबायला हवं होतं, पण ते थांबलेच नाहीत, काय करायचं? यावरती आता मात्र संगीता म्हणते हो खरंच आहे, त्यांनी इथे थांबायला हवं होतं. काजू म्हणते यांचं चाललंय तरी काय, म्हणजे सारखं जावयाने हे जावयाने ते, कंटाळा नाही काय तुम्हाला जावई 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 करून? कला म्हणते हो मला पण नाही हे पटत. यावरती संगीता म्हणते गप ग, जावई हा देवासमान असतो, तुम्हाला दोघींना त्याच्याबद्दल काय करणार? आई वडील झाल्याशिवाय जावयाचं महत्त्व तुम्हाला कळत नाही. कला म्हणते काही नाही हं, जावई देव माणूस म्हणजे देव माणूस सोड, तो साधा माणूस पण नाहीये, त्याला माणुसकी नावाची चीजच नाहीये. यावरती संगीता म्हणते तू गप ग, तुला कोणी विचारले का? तुला एक गोष्ट सांगते मी, त्यांना सारखं सारखं अद्वैत अद्वैत म्हणू नकोस. यावरती कला म्हणते, तुम्हाला जास्तच चाललंय आणि त्याला इथे राहायला जमणार नाहीये. तो ना अगदी फाईव्ह स्टारसारख्या घरात राहतो, आपल्या तीन मिन तीन खोल्यांच्यात तो कसा राहील? त्याला कुणी राहण्याचा आग्रह करू नका आणि प्लीज त्याला त्याच्या घरी जाऊ दे. सरोज मॅडमना पण आवडणार नाही तो इथे राहिलेला. असं म्हणत कला आता त्याला कुणी आग्रह करू नका. तोपर्यंत आता मात्र अद्वैतला एक समोर बॉक्स दिसतो. त्या बॉक्समध्ये डिलिव्हरी ॲड्रेसवरती नैना खरे असं असतं, म्हणजे नैनाने हे सगळं मागवलंय असं असतं. मग मात्र तो तो बॉक्स उघडून पाहतो तर बॉक्समध्ये ब्युटी प्रॉडक्ट्स असतात. आता मात्र अद्वैत विचार करतो, हे तीन दिवसापूर्वीचं बिल आहे आणि ब्युटी प्रॉडक्ट्स मला नाही वाटत खऱ्यांच्या घरामध्ये दुसरं तिसरं कुणी वापरत असेल, फक्त नैना हे प्रॉडक्ट वापरते, म्हणजे नैना इथेच आहे. मला या घरामध्ये काहीतरी गडबड चालले आणि ती शोधून काढायलाच पाहिजे. ती गडबड मला शोधून काढायची असेल तर मला इथेच थांबायला पाहिजे आणि त्यासाठी मला आज इथे थांबायला पाहिजे. पण ही लोकं अशी आहेत ना की ही मला बोलतच नाहीत की आज इथे थांबा म्हणून. काय करू मी, स्वतःहून कसं बोलू की मी इथे राहतोय म्हणून? नाही नाही, पण काहीही झालं तरी मी इथे थांबणार. या नक्की घरातल्या लोकांचा प्रॉब्लेम काय आहे हे मला नक्की समजलंच पाहिजे. असा विचार करत अद्वैत आता तिकडे थांबण्याचा विचार करतो, पण त्याला कोणीतरी थांबवावं अशी त्याची इच्छा असते. आता ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तो बाहेर येतो. त्याला आज राहून इथे यांच्या घरात काय चाललंय या अपडेट्स हव्या असतात. मग मात्र आता या सगळ्या अपडेट्स घेण्यासाठी, या घरात राहण्यासाठी, त्या लोकांशी बोलण्यासाठी अद्वैत बाहेर येतो. बाहेर आल्यावरती मग मात्र दिनकर म्हणतो, अद्वैतराव आहो निघालात का तुम्ही? या या बसा बसा. त्यावरती संगीता म्हणते, हे बघा, म्हणजे तुमच्या घरी न्यायला मी मिठाई दिलेली आहे, सगळ्यांना वाटा बरं का ती मिठाई. अद्वैत विचार करतो की ती खोटारडी माणसं आहेत ही, म्हणजे ना खोटं खोटं बोलून गोड गोड बोलून सगळ्यांना मिठाई खायला देत आहेत. नाही नाही, यांचा खोटेपणा काहीही करून मला बाहेर काढलाच पाहिजे. त्यावेळेला आता मात्र दिनकर म्हणतो, कसं आहे ना अद्वैतराव, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट बोलायची होती. अद्वैत विचार करतो, काय आहे हे, कधी सांगतील हे, कधी बोलतील मला की तू थांब म्हणून? का ह्यांचा थांबवायचा हेच नाहीये, मला पाठवायचीच घाई लागलेली आहे. तर दिनकर म्हणतो, ऐका की मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, म्हणजे आबांना मी विचारले म्हणून सांगा. मग आता विषय कसा वाढवायचा म्हणून अद्वैत म्हणतो, हो आबांना सगळे रीतिरिवाज अगदी व्यवस्थित पार झालेले आवडतात बरं का. म्हणजे कसं आहे, एखादा रीतिरिवाज पार नाही पडला तर आबांना आवडत नाही. यावरती दिनकर म्हणतो, हो खरंच आहे, म्हणजे खरं तर जावयाने आल्यावरती एक रात्री राहावं असा खरं तर रिवाज आहे, पण पण तुम्ही नाही थांबलात तरी चालेल, म्हणजे तुम्हाला कसं आहे ना इथली सवय नाहीये ना, आम्ही समजून घेऊ. अद्वैत विचार करतो, अर्धवट काय बोलतायत, थांबा म्हणायचं की मला. त्यानंतर निघता निघता अद्वैत म्हणतो, म्हणजे कसं आहे ना, आम्ही चांदेकर आम्हाला सगळे रीतिरिवाज नीट पाळायला आवडतात, त्यामुळे रीतिरिवाज नीट पाळायला आवडल्यामुळे आम्ही ना सगळे रीतिरिवाज पाळतो, तर रीतिरिवाज नाही पाळले तर काही प्रॉब्लेम तर नाही ना होणार? यावरती कला विचार करते, असा काय हा, याला थांबायचं आहे का? यावरती संगीता म्हणते नाही नाही, म्हणजे तसं आपल्या मान्यावरती असतं, पाळले तरी चालतात पण तुम्ही नका पाळू, कारण तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना. आता कोणीच आपल्याला थांबा म्हणत नाही म्हटल्यावरती अद्वैत स्वतःहूनच बोलतो की कसं आहे, आबांना आवडणार नाही मी तिकडे असाच गेलो तर, म्हणून आबांसाठी मी आज इथेच थांबतो. असं म्हटल्यावरती मात्र आता इकडे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. दिनकर म्हणतो काय खरंच, म्हणजे तुम्ही इथे राहणार म्हणून आम्हाला इतका आनंद झालाय म्हणून सांगू. यावरती संगीता म्हणते माझा आनंद तर गगनातच मावेनासा झालाय. अद्वैत बेडरूममध्ये निघून जातो. इकडे आता संगीता म्हणत असते काजू काजू एक काम कर बरं, तुझे सगळं आता सामान तू न या रूममधून काढ आणि दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट हो, त्या रूममध्ये अद्वैत आणि कला राहतील. यावरती काजू म्हणते काय ग कलाताई, कसा आहे तुझा नवरा, थांब म्हटल्यावर ती थांबला सुद्धा. संगीता म्हणते ए तू गप्प बस, त्यांना काही बोलू नकोस, ते थांबणार आहेत म्हणून माझा आनंद गगनात मावेनासा झालाय आणि तुझं काय ग मध्ये टिवटिव, असं म्हणत ती काजूला सगळं सामान काढायला सांगते. कला विचार करते अचानक ह्याने आपला निर्णय कसा काय बदलला, म्हणजे नक्की ह्याच्या मनात तरी काय आहे, आज हा चक्क स्वतःहून थांबायला तयार झालाय आणि इथे ह्याची सोय तरी कशी होणार. कलाला मोठा प्रश्नच पडतो की काहीतरी कारण आहे म्हणून हा इथे थांबलाय, पण अजूनही नैनीबद्दल ह्याला काही समजलंय हे कलाला माहिती नसतं. आता अद्वैतची खरी पंचायत इथे होते. अद्वैतने कपडे आणलेले नसतात, राहायचं म्हणून कपडे न आणल्यामुळे अद्वैतला आता मात्र दिनकरची लुंगी घालायला लागते. वरती तो सदरा दिनकरचा, दिनकरची लुंगी आणि त्याचं काहीतरी विचित्र अवस्था चालू असताना इकडे आता तिघी जणी दार वाजवतात की काय चाललंय. त्यावेळेला काजू म्हणते अद्वैत जीजू जीजू बाहेर या. अद्वैत चिडतो आणि काय आहे हे सगळं. मग सगळ्यांना एकच हशा पिकते, सगळेजण हसायला लागतात. मग मात्र संगीता चिडते, ए काय हसा हशी चालले, कुणीही हसायचं नाहीये. मग कला आता दूध घेऊन आतमध्ये येते. त्यावेळेला मात्र इथे अद्वैत म्हणतो मला दूध नको आहे. कला म्हणते ठीक आहे मी पिऊन टाकते. कला दूध पिते आणि कला रंगातच येते. रंगात आलेली कला आता अद्वैतच्या जवळजवळ जायला लागते. अद्वैत म्हणतो ए प्लीज प्लीज माझ्या जवळ येऊ नकोस, लांब हो, लांब हो इथून, तू लांब हो, असं म्हणत अद्वैत लांब होण्याचा प्रयत्न करतो. कला जवळ जाते. आता मात्र दोघांची आता छानच रात्र रंगलेली असते. घाबरलेला अद्वैत आणि आता रंगात आलेली कला, दोघं जण नक्की रात्री काय करणार पाहणं रंजक ठरतं.